जे हळूहळू टप्प्याटप्प्याने गोळी देतात, एक गोळी, मग पुढच्या महिन्याला दुसरी, पुढच्या महिन्याला तिसरी, आणि मग साधारण 40 वर्ष तो पेशंट त्या डॉक्टरला बांधून राहतो आणि त्याला वाटतं काय भारी डॉक्टर आहे, फॅमिली डॉक्टर आहे आपला, काही आजार असला की मी त्याच्याकडे जातो, 40 वर्षापासून जाऊ राहिलो. कोणत्याही लग्नाला गेला किंबहुना पाहुण्याकडे गेला तर तो हेच सांगतो की माझा डॉक्टर किती चांगला आहे की तो 40 वर्षापासून माझा उपचार करतोय. आणि एक डॉक्टर असा असतो तो लगेच फिट्टम फाट आला पेशंट 2 महिन्यात बरा आणि घरी. तो बरा झाल्यानंतर कधी म्हणणार नाही की काय भारी डॉक्टर होता, 2 महिन्यात मला घरी पाठवलं, त्याचं नाव सुद्धा आयुष्यभर घेणार नाही असा डॉक्टर. आणि तो दुसरा डॉक्टर मी होतो. मग मी जेव्हा माझ्या चुका ओळखल्या, आता तुम्हाला डॉक्टरच्या भाषेमधून मी राजकीय भाषेमध्ये समजून सांगतो. माझी चूक ही झाली की 25-30 वर्ष रखडलेले प्रकल्प मी 3 वर्षात संपवले. 30 वर्ष जुना फ्लायओव्हर 2 वर्षात संपवला, 20 वर्ष जुना नगर करमाळा रस्ता 3 वर्षात संपवला. ज्या वांबोरी चारीमध्ये 5 वर्ष कधी पाणी येत नव्हतं तिथं माझ्या कारखान्याचे कामगार दर आवर्तनामध्ये वापरून वांबोरी चारीमध्ये पहिल्यांदा मडीमध्ये पाणी काढण्याचं काम कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मी केलं. जिल्हा परिषदमध्ये ग्रामपंचायतीला निधी देण्यासाठी टक्केवारीचा धंदा बंद करून प्रत्येक सरपंचाला त्याच्या गावाचा विकास करण्यासाठी टक्केवारी न द्यावा लागणं म्हणून पैसे आपण ग्रामपंचायतकडे वर्ग केले. 222 नॅशनल हायवे नगर पाथर्डी रस्ता जो कोणाकडूनही पूर्ण झाला नव्हता तो आपण वर्षभरात पूर्ण करून संपवला. असे अनेक उपक्रम एक डॉक्टर या नात्याने हे सगळे लागलेले आजार या दक्षिणेमध्ये अनेक असे डॉक्टर ज्यांनी हे आजार प्रलंबित ठेवले, अनेक असे डॉक्टर ज्यांनी हे आजार लांबवले, ते आजार 3 वर्षात संपवले. ही माझी खरंच चूक झाली. हे आजार असेच चालू ठेवले पाहिजे होते. हे आजार असेच पिढी दर पिढी, 50 वर्षाचा व्यक्ती, 40 वर्षाचा व्यक्ती, इथं असे किती लोक आहेत ज्यांनी फ्लायओव्हरचे भाषण ऐकून ऐकून 25 वर्षाला भाषण ऐकायला सुरू केलं होतं, आज लोक 60 वर पोहोचले तरी सुरू झाला नव्हतं. मग आता चूक कोणाची आहे हे मला कधी कळालं नाही, पण मला जे विश्लेषण वाटलं ते मी तुमच्या पुढे मुद्दामून केलं की आता तुम्ही ठरवायचं भविष्यामध्ये डॉक्टर कोण योग्य आहे. तो की जो आजार 40 वर्षाभर तुम्हाला गोळ्या देत राहतो आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी त्या डॉक्टरचं नाव घेता तो चांगला, की 2 महिन्यामध्ये तुमचा आजार बरा करून तुमच्याला चांगलं आयुष्य, पूर्ण आयुष्य चांगलं देईल तो डॉक्टर बरा. हा निर्णय या वेळेस या दक्षिणेच्या लोकांनी घेणं गरजेचं आहे, कारण की एकदा निर्णय चुकल्यावर तो काय परत बदलला जाऊ शकत नाही.
अनेक लोकांना मनस्वी आनंद वाटत असेल मी पडल्यानंतर, स्वाभाविक आहे. मला मतदान न टाकणारे काही प्रमाणात लोक या मंडपामध्ये असतील, मी नाकारत नाही. बऱ्याच लोकांना आनंदही वाटत असेल मी इथून आतमध्ये आल्यानंतर याचा कार्यक्रम लावला बरं का आपण. तुम्ही माझा कार्यक्रम नाही लावला, तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीच्या, तुमच्या मुलांच्या, तुमच्या नातवंडांचा कार्यक्रम लावून टाकलाय. Sujay vikhe खासदार नसल्याने त्याच्या जीवनावर काही बदल झालेला नाही. मला जेवायला महाग झालंय, मला खायला कोणी देत नाही, माझ्या सभेला लोक येतात येत नाहीत किंवा माझी ओळख संपली असंही नाही. पण जे स्वप्न मी या जिल्ह्याच्या पुढच्या 25 वर्षाच्या पिढीसाठी पाहत होतो, जे स्वप्न मी तुमच्या मुलांसाठी पाहिले होते, जे स्वप्न मी तुमच्या नातवंडांसाठी पाहिले होते, मला तुम्ही खासदार केलं, मी स्वप्न पाहिलं की आपण असं काम करून दाखवू की कोणी आजपर्यंत मागच्या 50 वर्षामध्ये करू शकलं नसेल. आणि तेच काम मी तुम्हाला सांगतो की आजही पराभवानंतर समाधानाने मी झोपू शकतो, कारण की जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं, नाही तर दुसऱ्याचा घास नाही. हे काम आपण करून दाखवलं. हे तुमच्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने, तुमचं कार्याने तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं. आता काय भाषण ऐका, चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळाले. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ. कारण नसताना माझ्या एखाद्या भाषणाचा परिणाम त्यांच्या आमदारकी व्हायला नको. म्हणून आज वांबोरी चारीचं भूमिपूजन करत असताना माझी वाईट सवय असते की मी एखाद्या गोष्टीला चांगल्या पद्धतीने अजून करू इच्छितो. म्हणून 3 बदल आपल्याला या वांबोरी चारी प्रकल्पामध्ये करायचे, जे आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत. आज जरी टप्पा 2चं भूमिपूजन आपण घेत आहोत तरी सुद्धा वांबोरी चारीमध्ये आपण मुळा धरणामध्ये 14 TMC पाणी असून देखील पाणी उपसा करणं शक्य होत नाही, कारण की आपला फुटबॉल उघडा पडतो. पुढच्या वर्षभरामध्ये महायुतीचं सरकार परत आलं तर आपण, मी तुम्हाला शब्द देतो आणि कर्डिले साहेबांच्या वतीने शब्द देतो की धरणामध्ये 5 TMC पाणी जरी उरलं तरी वांबोरी चारी चालत राहील असं प्रावधान आपण करून तुम्हाला देऊ. एवढंच नाही, पण आज वांबोरी चारीचं आरक्षण, जे पाण्याचं आरक्षण आहे, उपसा जलसिंचनचं आरक्षण आहे, ते 0.6 TMC आहे आणि वांबोरी चारी टप्पा 2 ला या 0.6 TMC मध्ये 100 दशलक्ष फूट हे आरक्षित करण्यात आलंय. पण आपण या आठवड्यामध्ये प्रयत्न करू की कायमचं या वांबोरी चारीसाठी मुळा धरणातून 0.6 TMC नव्हे पण 1.5 TMCचं आरक्षण टाकलं म्हणजे टप्पा 3चं पण पाणी सुरक्षित करायचं काम आता या महायुती सरकारमध्ये करायचं काम आपण करणार आहोत. एवढंच नाही, जे आज 14 कोटी रुपयाची दुरुस्ती आवश्यक आहे, दोन मोटरी चालतात, तिसरी आपल्याला चालवायची आवश्यक आहे, पाईप बदलणं आवश्यकता आहे. या सगळ्या कामाला आपण गती देऊ. हे सगळे स्वप्न मी तुमच्यासाठी पाहिले होते. आज जसं मगाशी पाटील साहेब म्हटले की पाणीपट्टी भरा, पाटील साहेब मी स्वप्न पाहिलं होतं की आपण या मुळा धरणावर फ्लोटिंग सोलर करू की आयुष्यभर शेतकऱ्याला शेतीचं बिल नाही लागलं पाहिजे पाण्यासाठी. हे स्वप्न सुजय विखेंनी पाहिलं होतं. माझा पराभव आणि मला काही नुकसान नाही, पण हे स्वप्न भंग झालं. आणि तुम्हाला हेही सांगतो की हे दुसरा कोणाचा घास पण नाही, हा दुसरा कोणाचा घास नाही. आणि करून दाखवा, मी चॅलेंज लावून सांगतो, जे जे वाक्य मी बोलले तुम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी करून दाखवावं. करू शकत नाही, कारण की जनसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी वास्तविकतेमध्ये जगणं गरजेचं असतं. ज्या भागाने vikhe पाटील परिवाराला इतकं सगळं दिलं त्या भागाला परत आपण काहीतरी देणं लागतं, या भावनेतून काम करणारा vikhe पाटील परिवार आहे. ना एखाद्या पराभवाने मी खसलो, ना माझं मन दुखवलंय, कारण की कालच मी आज अतुलच्या कार्यक्रमाला नाचत होतो. मला काय फरक पडला? मला मुक्त केलं जबाबदारीतून, निवांत झालो. आज राजकारणाची परिस्थिती अशी आहे की कोणाला कधी कशाचं वाईट वाटेल सांगता येत आणि प्रत्येकाची आपली आपली महत्वाकांक्षा होती, प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं महत्वाचं वाटतं. पण दुर्दैवाने विकास करणाऱ्या माणसाचा जर पराभव होत राहिला तर जे दिवस तुम्ही 30 वर्षापूर्वी पाहिले तेच दिवस पुढच्या 30 वर्षामध्ये तुमच्या मुलांना पाहावे लागतील, हे मी तुम्हाला सांगतो. म्हणून हात जोडून एवढीच विनंती करतो की विकासाच्या पाठीमागे राहा. जो माणूस तुमच्यासाठी झटतो, जो माणूस तुमच्यासाठी करतो, जात, धर्म, परिस्थिती या पलीकडे जाऊन आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटणाऱ्या माणसाच्या पाठीमागे ज्या दिवशी तुम्ही उभे राहाल त्या दिवशी तुम्ही जरी वर गेलात तरी खालून तुमचे मुले आशीर्वाद देतील की तुम्ही आमच्यासाठी एक असा नेता सोडून गेलात की ज्यांनी आमच्या भविष्याचा विचार केला. ही आपल्याला राजकीय परिस्थिती निर्माण करायची आणि म्हणून आपण राजकारण करतो. अनेक लोकांना या मधल्या कालावधीमध्ये त्रासही झाला, जे माझ्यासाठी पळाले त्यांनाही त्रास झाला, पण काय काळजी करू नका, मी थोडासा दुसऱ्या ठिकाणी व्यस्त असल्यामुळे परत एकदा राजकीय जीवनामध्ये मी काय संन्यास घेत नाहीये, मी संन्यास घेणारा मधला नाही. फक्त वेळेनुसार काही गोष्टी जाऊन द्याव्या लागतात, वेळ जाऊन द्यावा लागतो. आणि आज एखाद्याचं नशीब असतं, त्या कालावधीमध्ये कदाचित हेच 5 रुपये वेळेवर पोहोचले असते तर मला मतदान पडलं असतं. मी पडलो, सॉफ्टवेअर बरं झालं, आता 5 रुपये पडायला लागले, आता सगळे खुश. मी जेव्हा उभा होतो तेव्हा कांदा 15 रुपयाला होता, आज मी पडलो तो 40 रुपयाला झाला, लोक खुश.
परिस्थिती अनुसार ना त्या दुधाच्या सॉफ्टवेअरमध्ये माझ्यामुळे काही प्रॉब्लेम होता, ना त्या कांद्याच्या भावाला माझ्यामुळे काही प्रॉब्लेम होता. पण एकदा एक गाडी सुटली का मग नंतर ती आटोक्यात येत नाही. आणि मग शेवटी जो या समाजासाठी सगळ्यात घातक शब्द आहे जात आणि धर्म, जेव्हा जात आणि धर्म राजकारणामध्ये येईल तेव्हा तेव्हा विकास हा सगळ्यात शेवट केला जाईल. आणि हे जात आणि धर्म आपल्या परिसरामध्ये येता कामा नये, ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. काय फरक पडत नाही, याच्यावरचे करणारे राजकारण करून जातात, पण भोगणारे तुम्ही सगळे आहात हे लक्षात घ्या. याच्यावरचे येणारे भाषण करून निघून जातील, पण भोगणारे तुम्ही सगळे आहात हे लक्षात घ्या. ज्या दिवशी आपण या गोष्टी लक्षात आणू की आम्ही जात धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाच्या पाठीमागे उभे आहोत, ज्या दिवशी अहिल्यानगरची जनता विकासा पाठीमागे उभे राहील त्या दिवशी एक बदललेलं अहिल्यानगर. आज आपण नाव बदललंय, कालच आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्या या जिल्ह्याचं नाव अहमदनगरमधून अहिल्यानगरमध्ये रूपांतर झालं. मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचं जन्मस्थान याला नाव आपण अहिल्यानगरचं दिलंय. पण जसं नाव बदललंय तसं जर चित्र बदलायचं असेल, जसं नाव बदललंय तसं जर परिस्थिती बदलायची असेल तर तुम्हाला देखील तुमचा विचार बदलावा लागेल आणि जात धर्म मागे टाकून विकासा पाठीमागे उभे राहिले तर परत एकदा ना कधी सुजय विखेचा पराभव होईल ना कधी शिवाजीराव कर्डिलेचा पराभव होईल, कारण की आम्ही विकास काम करणारे लोक आहोत, दुसरं कुठल्याही गोष्टी आमच्यासाठी ध्यानात नाहीत.